जी रेषा असते ना ती जर तुम्ही ओलांडली नाही तर जगातला कुठलाच रावण तुम्हाला हात लागत नाही आपल्या आपल्या मर्यादेत राहायचं शिका हा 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 सीतामाई वनवासाला गेल त्या ना तेव्हा सुद्धा तिला ते इतक्या इतक्या इतकी चोळी होती मा किती कळालं ना तुम्हाला मी सांगत असतो एक वाक्य मोठं स्त्रियांचा वेश असा असला पाहिजे की त्यांच्याकडे बघून दुसऱ्याला ही माझी माय आहे असं वाटलं पाहिजे ही मादी आहे असं नाही वाटलं पाहिजे मस्तकावरचं पदर हे तुमचं आभूषण आहे समजून घ्या थोडंसं चांगलं जगा पवित्र जगा नाही मला थोडं क्वालिफाईड तोंडाला फडके तर अजिबात बांधू नका त्या फडक्याचा कधी बुरका होतो सांगता येत नाही मला एक जण म्हणलं महाराज तुम्ही असं कसं काय बोलू शकता बोल ना कोणाच्या बापाला नाही महाराज एक वाक्य मोठं बोलतो काळीच उघडं ठेवून आहे का माझ्या बहिणी बसलेल्या ज्यांची लग्न झालेली नाहीत अरे काय तुम्हाला काय बघून देत नाही बापू हा मायन बाप दोन दोन पाच पाच वर्ष नुसते फिरतात शोधत काय बघत नाहीत घर बघतात गाडी बघतात बंगले बघतात मामा बघतात चुलते बघतात माय बघतात भाऊ बघतात त्यांचं खानदान बघतात त्यांचा वंश बघतात काय बघत नाहीत बघतात ना एवढं बघितल्याला तुम्हाला आवडत नाही एखाद्या नालायकाच्या सोबत पळून जाता तुम्हाला लाजा नाहीत वाटत टाळ्या नाही आत्मपरीक्षणाचा विषय हा ज्याच्या घरातली पोरगी पळून जाते ना विचारा त्या दोन्ही मायबाप समोरासमोर बसून डासदसा दस रडतात आम्ही संस्कार द्यायला कमी पडलो आणि बसलेल्या प्रत्येक तरुणांना हिंदूंच्या प्रार्थना आहेत आपण रामाचे वंशज आहेत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी आहोत त्याला वाटतं ना माझ्या बहिणीकडे कोणी वाईट नाही बघितलं पाहिजे माझी त्याला विनंती आहे त्याने दुसऱ्याच्या बहिणीकडे वाईट नाही बघितलं पाहिजे लग्न करायचं म्हणलं तर शासकीय नोकरदार पाहिजे पळून जायचं म्हणलं तर पंक्चर काढणार जमतो लादा कशा वाटत नाही मी नाही भेत महाराज कोणाच्या बापाला इथून नाही बोलायचं तर बोलायचं कुठून धर्म जागृती जर व्यासपीठ करणार नाही तर मग कोण करणार घरामध्ये जर पोरगी टिकली लावत तो टिकली नसेल ना तर ती टिकली तरच नशीब का लावित नाही विचारा पोरीच्या मोबाईलच्या फोनचं बॅलन्स कोण भरतय बघा बरं वाटतंय तुम्हाला तीन महिने झाले ती काहीच म्हणली नाही बॅलेन्सचं लाजा वाटत नाही